नमस्कार, माझे नाव खुशी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मी शिक्षण मंत्री. शिक्षण सप्ताह अंतर्गत दिवस 4था. आज आपल्या शाळेतील कल्याणी आपल्याला एकांकिका सादर करून दाखवणार आहे.
हॅलो बाई, ओळखलात का मला? हां, तीच तीच तुमची कल्याणी. बाई, तुमचा मी एक बातमी पाहिली, त्यामध्ये तुम्ही मला दिसत होता. मी दादा, आजी, घरातल्या सर्वांना बोलवलं. तोपर्यंत तुमची बातमी संपली. बाई, तुम्ही जेव्हा आम्हाला सहलीत नेलं होतं तेव्हा जे आम्हाला वेगवेगळे खेळ शिकवले होते ते मी इतर शिक्षकांना सुद्धा सांगितलं. बाई, माझे तेथील सर्व सर्व मित्र खूप छान होते, हे सुद्धा मी माझ्या इतर मित्रांना सांगितलं. बाई बाई, मी तुम्हाला लवकरच पत्र लिहिणार आहे. तुम्हाला लवकरच पत्र लिहिणार आहे आणि तुम्ही जे आम्हाला खेळ शिकवले होते ते सुद्धा मी माझ्या इतर मित्रांना सांगितलं. ते असे म्हणत होते की तुमची बाई खूप छान होती, खूप खूप छान होती असे म्हणाले. मग मी म्हटले, खरंच माझी बाई खूप छान होती आणि ती आम्हाला सर्वांना आवडायची. बाई, तुम्ही गेल्यावर आम्हाला खूप आठवण आली. मी तुम्हाला लवकरच पत्र लिहिते, तुम्ही त्याचे लवकरच उत्तर द्या. ठेवते हं, लवकरच फोन लावेल तुम्हाला.